दर्यापूर नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळतीये. अनेक वर्षे काँग्रेसशी निष्ठा ठेवून काम करणारे काळे कुटुंब अखेर पक्षातून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामध्ये प्रवेश केलाय. या घडामोडीमुळे शहराच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दर्यापूर शहरात गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसशी नातं जोडलेलं असून पक्षासाठी निष्ठेने काम करणाऱ्या काही कार्यकर्त्यांची यंदा उमेदवारी कटल्यानं असंतोष निर्माण झालाय. पक्षातील गोंधळ, नेतृत्वातील मतभेद आणि अमरावती पातळीवरील हस्तक्षेपामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर युथ काँग्रेसमध्ये सक्रिय असलेले सागर काळे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब तसेच त्यांच्यासोबत असलेला युवा वर्ग यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. दर्यापूरमधील राजकीय बदलाची दिशा आता पूर्णपणे बदलू शकते अशी चर्चा सुरू आहे. नगर परिषद निवडणुकीत कोणाचं वलय भारी ठरणार, सत्ता कोणाच्या हातात जाणार हे सर्व येणाऱ्या काळात मतदारच ठरवतील. मात्र कार्यकर्त्यांची नाराजी आणि नेतृत्वातील दुर्लक्ष यामुळे काँग्रेससमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या प्रवेशावेळी अमरावती जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष महात्मे, दर्यापूर तालुकाध्यक्ष अमोल गहरवाल, निलेश पाटील मोपारी, अजीम पटेल, बाबूभाई तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि मोठा युवा वर्ग उपस्थित होता. या संपूर्ण घटनाक्रमात संजय खोडके यांच्या नेतृत्वाची ताकद आणि दर्यापूरमध्ये राष्ट्रवादीची वाढती पकड स्पष्ट दिसून आली आहे. Bureau report, RCN news.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाभळीमध्ये ज्यांचा प्रवेश झाला त्यांचं मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करतो. त्यात माननीय गजाननरावजी काळे, रेखाताई गजाननराव काळे, माजी नगरसेविका मुत्तू पटेल, माजी नगरसेविका सहबाज घाणीवाले, सागरजी काळे, मोहसिनभाई, आदेशजी ठाकरे, ऋषिलीताई ठाकरे, जयाताई पवार, राजेशजी वाकोडे, प्रतीकजी कापसे, जयेशजी डाके आणि बाकी सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. आज मी जरा थोडंसं लेट झालो, त्याबद्दल आपलं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. वेळेवर मला अमोलचा फोन आला, मी वर्धा जिल्ह्यात होतो, तिथला कार्यक्रम आटपून येता येता मला वेळ झाला आणि त्यामुळं थोडासा आपल्याला वाट पाहावं लागली. खऱ्या अर्थानं नगर परिषदेच्या या निवडणुका लागलेल्या आहे. आपण पाहिलेलंच आहे की नगर परिषदमध्ये अमोल असतील, अमोलचे वडील असतील अशोक सिंगजी गहरवाल, जवळपास 20-25 वर्ष या तुमच्या दर्यापूर नगर परिषदवर अशोक सिंग गरवाल आणि त्यांच्या पूर्ण टीमचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज आमचे शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील आणि अजिमभाई असतील, बाबूभाई असतील, ते बरेच दिवस माझ्या संपर्कात जवळपास 15-20 वर्षापासून माझ्या संपर्कात सर्व लोक आहेत. आणि ज्या ज्या वेळेस त्यांना दर्यापूरमध्ये कोणतंही काम पडतं ते त्यावेळेस माझ्याकडे येतात. अजिमभाईला चांगला अनुभव आहे, बाबूभाईलाही चांगला अनुभव आहे की मला जर फोन जरी केला तर मी त्यांच्या फोनवर तिथं यायचं काम नाही, कोणतंही काम असलं तर फोनवर मी त्यांचं काम करत असतो. आणि त्यामुळंच आज मला आनंद आहे की आज अजीम पटेल असतील, बाबूभाई असतील, अमोल असेल किंवा मोपारीजी असेल, ह्या सर्वांच्या नेतृत्वात आपण इथं जो प्रवेश केला, तुम्हाला एक 100% विश्वास देतो की आज आमचं दर्यापूरमध्ये भारतीय जनता पार्टीसोबतचं गठबंधनची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि त्या अंतिम टप्प्यामध्ये जवळपास बाबुळीच्या ज्या सीट्स आहे आपल्याला त्यांनी सोडल्याचं जवळपास निश्चित आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये आम्ही अजून येऊ आणि आपण सर्वजण या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, कारण की सागर काळेची टीम चांगलं काम करते, त्याची टीम मोठी आहे आणि त्यालाही 100% मी सांगतो की जसं आम्ही अमोलला पूर्ण ताकद देतो तसंच सागर काळेला सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं त्याची जी कुवत आहे, त्याची जी मेहनत आहे त्याला 100% त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण ताकद देऊ. आणि या बाभळी किंवा नगर परिषद दर्यापूरचं जे काही पुढच्या काळात तुमचे कामं राहतील, कारण की मी आता विधान परिषदेचा सदस्य असल्यामुळं मला जिल्ह्यामध्ये DPDCमधून आपल्याला नगर परिषदमध्ये पैसे उपलब्ध करून देतात ती येतील, माझ्या निधीमधून सुद्धा आपल्याला इथं पैसे देता येईल. आता मला वाटते मी 20 लाख रुपये आत्ता सध्याच यावर्षी अमोलला गैरवालला दिलेले आहे. आणि पुढच्या काळामध्ये या आपल्या प्रभागाचा जो विकास करायचा आहे त्या विकासासाठी आपल्याला DPDCमधून असतील, राज्य शासनाकडून असतील किंवा माझ्या निधीमधून या बाभळीच्या प्रभागाला जे पैसे लागतील ते पैसे देण्याचं मी आज इथं 100% तुम्हाला वचन देतो आणि या प्रभागाचा चांगला विकास करण्याचं या निमित्ताने मी आश्वासन देतो. आपण सर्वांना मी एवढीच विनंती करतो की येणारे 10-12 दिवस आपण सर्वांनी मदत करून हा प्रभाग आणि या बाभळीमध्ये जवळपास 5 सीट्स आहे वाटते आणि त्या 5ही सीट्समध्ये आपण सर्वांनी एकच वीज देऊन त्या 5ही सीट्स निवडून यासाठी सर्वजण सर्वोत्तरी प्रयत्न करतील आणि मदत करतील. आणि तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की मला यायचं आहे, मला तुम्ही केव्हाही सांगा, रात्री 12, 1, 1:30, 2 वाजता, कारण की ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की मला 2 तासासाठी येऊन जायचं आहे मी येऊन जाईल. तुम्हाला असं वाटलं की या लोकांना मला फोन करायचा आहे, तुम्ही मला ते फोन नंबर द्या. निवडणुकीच्या काळात ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांना बोलायसाठी मला सांगितलं तरी मी त्यांच्याशी बोलून घेईल. परंतु आपण सर्वजण या बाभळीच्या प्रभागामध्ये पाचही सीट्सचा चांगल्या प्रकारे प्रचार करून या पाचही सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करावे व नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा आपल्या युतीमध्ये जो राहील त्याचासुद्धा आपण सर्वांनी मतदान.